बीड जिल्ह्यातील कडा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी पेशाला काळिंबा फासणारी घटना घडवली अंजनवतीचा बौद्ध समाजाचा अविनाश सोनवणे हा मुकादम आपल्या मजुरांना भेटायला नगरला गेला आणि परत येत असताना कड्यामध्ये त्याच्या मोटरसायकलचं पेट्रोल संपलं आणि ते पेट्रोलचा शोध घेण्यासाठी तो पायी फिरायला लागला एका दुकानाच्या समोर उभा राहिला त्या दुकानदारांनी पोलिसांना फोन केला की आम्हाला संशयी चोर वाटतोय गुन्हेगार वाटतोय काहीतरी मोठा कुख्यात दोन वाटतोय त्या कड्याचे पोलीस येतात त्याला उचलून नेतात आणि कित्येक तास बेदम मारहाण करतात तीस ते पस्तीस बेल्ट त्याच्यावरती मारलेत त्याची पाट रक्तबांबाळ झाली त्याचा गुडगे रक्तबांबाळ झालेत त्याच्या तोंडावर लाता घातल्या तोंड जखमी झालंय हातावर दांडावरती वळ दिसत आहेत आज तीन दिवस झालं तरी एसपींनी कसली कारवाई केली नाही ही निर्दयी घटना या पोलिसांनी कुणाच्या इशारावरती घडवली याची चौकशी झाली पाहिजे गृहमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे आमचे बीडचे जिल्हाध्यक्ष नितीन सोनोने यांनी एसपींना निवेदन दिलं पी आय निवेदन दिलंय आज पालकमंत्री अजितदादा पवार यांना सुद्धा निवेदन दिलंय खरे गुन्हेगार मोकाट फिरतायत आणि पेट्रोल संपलं म्हणून दिवसा चार वाजता पेट्रोल सापडवण्यासाठी विचारपूस करायला उभा राहिलेल्या तरुणाला मुकादमाला चोरीच्या संशयावरून उचलून नेतात आणि बेदम मारतात हे गंभीर आहे याची दखल बीडच्या एस पींनी घ्यावी राज्याच्या गृहमंत्र्यांनी घ्यावी या आरोपींवरती अॅट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्यांचं निलंबनसुद्धा झालं पाहिजे लवकरात लवकर जर कारवाई नाही केली तर बीडमध्ये मोर्चा काढून हा मुद्दा राज्यव्यापी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत अविनाश सोनवणे हा फार डिप्रेशनमध्ये त्याची मानसिकता खचत चाललेली त्यांनी जर जीवाचं काही बरं वाईट केलं तर याला सर्वस्वी सरकार आणि बीडची पोलीस यंत्रणा जबाबदार राहील असा सुद्धा इशारा देतात